लाच स्वीकारताना पोलीस नाईक जाळ्यात पंढरपुरातील घटना गुन्हा दाखल न करण्यासाठी मागितली रक्कम गुन्हा दाखल न करण्यासाठी लाचाची मागणी केली तडजोडी नंतर पन्नास हजाराची लाच स्वीकारताना प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पकडून अटक केली वैजनाथ संदीपान कुंभार वय बावन नेमणूक पंढरपूर शहर पोलीस ठाणे पंढरपूर असे अटक करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांचे नाव आहे पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात था गुन्हा दाखल करण्यात आला होता गुन्ह्यात मोटरसायकल न दाखवण्यासाठी पोलीस नाईक याने एक लाख रुपयांचा लाचाची मागणी केली होती तर जोडी अंती पन्नास हजार रुपये देण्याचे ठरले याबाबत तक्रारदाराने लाच लुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली त्यानंतर सापळा रचण्यात आला ठरल्याप्रमाणे शुक्रवारी ही रक्कम स्वीकारताना लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने वैजनाथ कुंभार यांना पकडले या पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही कारवाई प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उमाकांत महाटिक हवालदार अतुल गाडगे सलीम मुल्ला पोलीस नायक स्वामीराव जाधव श्याम सुरवसे यांनी पार पाडली नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एसबी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा